गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय म्हणजे सर्वसामान्यांचे आधारस्तंभ. शासकीय योजना अथवा इतर कोणतेही कार्य असू देत, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सदैव अग्रेसर असतात. बांधकाम कामगारांना देखील त्यांनी घरोपयोगी साहित्याचे वाटप केले आहे. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास दोन हजार महिलांचे फॉर्म भरून त्यांना सहकार्य केले आहे. आज हे सर्व फॉर्म मुख्य अधिकारी यांच्या कार्यालयात पोच केले असून याबाबत सविस्तर माहिती Kolhapur Live च्या माध्यमातून दिली.
आपल्या राज्याचे आणि आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लज शहरातील सगळे कार्यकर्ते मिळून ज्या पद्धतीनं काम करतात त्याचं उदाहरण मुश्रीफ मगाच मगाशी सी ओ साहेबांनी सांगितलं की मुश्रीफ साहेबांच्यामुळं आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यामुळं आम्हाला पण ह्या पुण्याईमध्ये हात धुवून घ्यायला एक संधी मिळाली आणि हे पुण्याचं काम आहे. आयुष्यभर त्या लाडक्या बहिणींना त्यांना पैसे मिळणार आहेत आणि ती पुण्याच्या कामामध्ये आपल्यालाही संधी मिळाली हे त्यांनी बोलून दाखवलं. याचा अर्थ मुश्रीफ साहेबांचं कार्य हे कायमस्वरूपी अधोरेखित राहणार आहे. गडहिंग्लजसारख्या या ग्रामीण भागातल्या आणि लगतच्या शहरी भागातल्या अशा सगळ्याच कार्यकर्त्यांच्या मध्ये जो उत्साह आहे कार काम करण्याचा, त्याचं जर बघितलं तर त्यांच्या पाठीशी ज्या भगिनी आपल्या पाठीशी आहेत त्याचं हे उदाहरण आज दोन हजार फॉर्म आम्ही भरलेले आहेत.
तुम्ही बोलू नाही नाही त्याला
येणाऱ्या काळामध्ये पाच हजार फॉर्म भरायचा आमचा मानस आहे आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हे सगळं शक्य होतंय याचा आम्हाला मनस्वी आनंद होतो.
काय प्रश्न आहे का दुसरं काय?
बोला ना.
देशात राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, आणखी अजितदादा पवारांनी या महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना एक रक्षाबंधनाची भेट देण्याच्या निमित्ताने त्यांना त्यांची आर्थिक सुबत्ता येण्याच्या करता म्हणून हा एक निर्णय घेतला आणि त्यांना पंधराशे रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय अतिशय चांगला घेतला, त्याचं मी अगोदर स्वागत करतो. गडहिंग्लज शहरातून आमचे सर्व सहकारी राजू खंडगावे असतील, गुंडू पाटील असतील, महेश सलवादे असेल, हारून सय्यद असेल, सिद्धार्थ बन्ने असेल, विनोद बिलावर असेल, त्याचबरोबर संतोष कांबळे असेल, प्रिया राजू जमादार असेल, या सर्वांनीच गडहिंग्लज शहरामध्ये फिरून या लाडक्या बहिणीच्या सगळ्यांचे अर्ज तयार केले आणि आज जवळजवळ हजारपेक्षा जास्त महिलांचे फॉर्म आज नगरपालिकेमध्ये मुख्याधिकाऱ्यांच्या हातात सुपूर्द केले. याचबरोबर सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडासा उशीर होतोय. आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा संकल्प असा आहे की पाच हजार महिला भगिनींना, लाडक्या बहिणींना याचा महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमा उपक्रमाचा लाभ घेण्यात यावा, ह्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न आहेत. येत्या एक पंधरा दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये गडहिंग्लज शहरामध्ये एकही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही अशा पद्धतीचा संकल्प आम्ही सर्व लोक करणार करत आहोत. धन्यवाद.
हसन मुश्रीफ साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही गडहिंग्लज शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व हसन मुश्रीफ फाउंडेशन यांच्यामार्फत राष्ट्रवादी कार्यालय असेल, गुंडू पाटलांचं संपर्क कार्यालय असेल, तसेच भीमनगरमधील महेश सलवादे यांचं संपर्क कार्यालय असेल, या संपर्क कार्यालयामार्फत आम्ही जवळपास एक हजार ऑनलाईन फॉर्म भरून आ, त्याची पूर्तता पूर्ण करून आज आम्ही सी ओ साहेबांकडं ते सुपूर्द केलेलं आहे. सर्व्हर डाऊनमुळे आम्ही काही लोकांना नगरपालिकेमध्ये, काहींना नेट कॅफेमध्ये जाऊन फॉर्म भरायच्या सूचना केल्या होत्या. असे हजार लोक, असे दोन हजार फॉर्म आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत आज आम्ही ऑनलाईन सबमिशन पूर्ण केले आहे. आत्ताच मला सी ओ साहेबांनी माहिती दिली की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज शहर हे पूर्ण जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये एक नंबरला आलेलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अहोराष्ट्र अहोरात्र कष्ट घेतल्यामुळे गडहिंग्लज गडहिंग्लज शहर हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक नंबरला आले आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे बोलून दाखवत नाही, तर वस्तू वस्तुनिष्ठ काम करून दाखवते, त्याचं आज हे उदाहरण आहे.
जिल्ह्याचे पालकमंत्री, आपलं दैवत, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एक हजारपेक्षा जास्त जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आदरणीय मुश्रीफ साहेबांनी तसेच या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी, त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेब तसेच अजितदादा पवार साहेब या सर्व मंडळींनी महायुतीने जी लाडकी बहीण योजना सर्वसामान्य आपल्या महाराष्ट्रातील बहिणींच्यासाठी ही योजना राबवली. आज आम्ही गडहिंग्लज नगरपालिकेकडे मुख्याधिकारी माननीय गायकवाड साहेबांच्याकडे आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही जवळजवळ एक हजारपेक्षा जास्त फॉर्म आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सबमिट केले.
हे अर्ज गडहिंग्लज शहराच्या कोणकोणत्या भागातील आहे?
हे अर्ज सर्व भागातून, त्याच पद्धतीनं नदीवेस भाग असतील, मांगलेवाडे असेल, भीमनगर असेल, नेहरू चौक असेल, असे सगळ्याच भागातून आम्ही गडहिंग्लज शहरातून मोठ्या प्रमाणात अर्ज आम्ही शिवसाहेबांच्याकडे दिलेले आहेत.
अर्ज दाखल करण्यासाठी महिलांचा प्रतिसाद कसा मिळतो?
अतिशय महिलांच्यामध्ये समाधानकारक वातावरण आहे, अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि खरोखर आमच्या बही भगिनी खरोखर मनापासून मनापासून आनंदी आहेत.
की बहीण योजनेचा फॉर्म आमच्या सर्व प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसाहेबांच्याकडे सुपूर्द केला आहे. वास्तविक जर ह्या लाडकी बहीण योजनेचा अण्णा जर परिस्थिती बघितली तर सकाळी सर्वर असायचा, रात्री सकाळी नसायचा, रात्री असायचा. पण आमच्या सगळे मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा विविध आमचे प्रमुख कार्यकर्ते राष्ट्रवादीचे, जे मुश्रीफ साहेबांनी सांगितलेलं आहे की शासनाची योजना प्रत्येकाच्या दारोदारी पोचवायचं काम हे मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. त्या माध्यमातून ही युवक रात्रंदिवस ही योजना कसं गोरगरीब लोकांच्यापर्यंत पोचल याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे. रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत ह्या सर्व युवकांनी त्यासाठी योगदान दिलं आहे. मी वा सर्वप्रथम सर्व युवकांनी ह्यासाठी जे अहोरात्र प्रयत्न केला आहे, आम्ही फक्त नाम मात्र जरी असलो तरी त्या सर्व युवकांनी हे आम्हाला आमचा हात बळकट करण्यासाठी किंवा मुश्रीफ साहेबांचा हात बळकट करण्यासाठी काम केलं आहे, त्यांचंही मी आभार मानतो. व मुश्रीफ साहेबांचं नाव तर महाराष्ट्रात बोलतंय, पण त्यांचं कामही बोलतंय हे ह्या माध्यमातून कळतंय.